पुढील बातमीकडे, हातात कोयता घेऊन थेट महावितरण कार्यालयाची तोडफोड करण्यात आली. आरोपीची थेट महावितरण कार्यालयामध्ये गुंडगिरी पाहायला मिळाली. कैसर शेख असं कोयता घेऊन गुंडगिरी करणाऱ्या आरोपीचं नाव. छत्रपती संभाजीनगरच्या अहिंसानगर महावितरण कार्यालयातील ही संपूर्ण घटना समोर आली. थेट कार्यालयात कोयता ठेवून धमकावल्याने कर्मचाऱ्यांमध्ये मात्र आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हे दृश्य आपण पाहतो छत्रपती संभाजीनगरमधील त्या महावितरण कार्यालयामधील हे दृश्य आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये हे दृश्य आता समोर आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत जोडले. सचिन, हातात कोयता घेऊन थेट महावितरण कार्यालयामध्ये तोडफोड करण्यात आली, हा संपूर्ण प्रकार काय? कारण महावितरण कार्यालयामध्ये गुंडगिरी करतानाचा व्हिडिओ समोर आलाय.
करण, हा जो व्यक्ती आहे, हा जो आरोपी आहे, हा हातात कोयता घेऊन या ठिकाणी थेट शहरातल्या या एम एस सी बी कार्यालयात घुसला होता. त्यानंतर त्यांनी आरडाओरड करत गलिच्छ प्रकारे शिवीगाळ करत या ठिकाणी तोडफोड केलेली आहे आणि धमकी देखील अधिकाऱ्यांना दिलेली आहे. या प्रकरणी आता गुन्हा दाखल तर झाला आहे, मात्र एक किरकोळ कारणाने शहरामध्ये अशा गुंडगिरी ज्या आहेत, हातात कोयते घेऊन फिरणाऱ्याची संख्या आता वाढलेली आहे. कालच अशा पद्धतीचं गुंडगिरीची तलवार घेऊन गुंडशाही गाजवणारे काही पुन्हा आता ही घटना समोर आली आहे. कुठेतरी ह्या ज्या अशा पद्धतीने आता चाप बसवण्याचं काम पोलिसांनी केलं गेलं पाहिजे. फक्त गुन्हा दाखल करण्यापुरतच ही प्रक्रिया न राहता एक थेट का मोठ्या प्रमाणात आता कारवाईची गरज शहरामध्ये निर्माण झालेली आहे. करण.
अगदी सचिन, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.